पनवेलमध्ये भाजपमधून आपल्याला उमेदवारी जा- जाहीर झालेली आहे आणि बघायला गेलं तर आज चौदा प्रभागमधून आपण उमेदवारी अर्ज भरत आहात. अ, मोठ्या संख्येने आपल्या स- बरोबर कार्यकर्ते या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत. नक्की काय भावना व्यक्त करायला आज?
भावना अशी आहे की पहिले तर आमचे रामशेठ ठाकूर, प्रशांत दादा ठाकूर, परेश शेठ आणि बाकी पूर्ण आमची टीम यांच्या आशीर्वादाने मला पहिलाच तिकीट त्यांनी जाहीर केला. म्हणजे आज जेवढे झाले फर्स्ट तिकीट स्टार्टला मला त्यांनी जाहीर केला. म्हणजे स्वतःहून त्यांनी हे केलं की इक्बाल भाई तुमको, कारण आम्ही जे इथं पहिले पण म्हणजे आज इथं पद दिला म्हणून नाही, मी ला द- माझे चाळीस वर्षापासून मी काम करतो लोकांचे, पदासाठी नाही गेले, स्वा स्वतः स्वार्थसाठी नाही गेले. मी लोकांना गाय गरीब आहे त्यांना नेहमी माझी एक श्रद्धा असतो की जेवढा तुम्ही वाटणार तेवढा वाढणार, तर नेहमी वाटत राहा. त्यांचे आमचे जेवढे आमचे संगती आहेत, जेवढे पण गरीब लोक आहेत, श्रीमंत आहेत, ते आमचे संगती आहेत आणि नेहमी त्यांचा आम्हाला साथ असतो आणि आम्ही पण त्यांचे संगती असतो की बाढ आली, पहिया आला, फ्लड आला, तर कोरोना आला, प्रत्येक वेळी मी त्यांच्या संगी उभा असतो.
कोरोना आला, कोरोना आला,
कधी पण येऊ द्या, कधी पण येऊ द्या, अर्धे रात्री माझी घरी येऊ द्या, आम्ही त्यांना मदत करतो. आणि शाळेत पण मी दहा वर्षांनी आहे लोकांची, म्हणजे दहा वर्षांमध्ये मी डेव्हलपमेंट केला आहे, माझा सी एस आरचा फंड दिला आहे, सी एस आर फंड करून मी चांगला डेव्हलपमेंट केला. शाळेनं उर्दू मीडियम होती त्याला इंग्लिश मीडियम केला आहे आणि कॉलेज केलं आहे. म्हणजे सर्व मुलींना, लेडीजना म्हणजे जे तिथं सेपरेट हे पाहिजे, सुरक्षितता पाहिजे ते केले आहेत. आणि शाळेसाठी भरपूर आम्ही काम केलेत. आज मी जे काम केले त्याची पोच पोच चिठ्ठी आम्हाला इथं भेटलेली आहे रामशेठावर आमच्या आमदार साहेबांच्या आशीर्वाद. म्हणजे हे म्हणजे आमचं नशीब आहे. लोक तिकीट मागायला गेले पण मला बिन मागून दिलेली आहे. तर हे मला लोक या आमचे जे जेवढे कार्यकर्ता, आमचे जे मोल्लेवाले आहे, ताई आहे, आमचे जेवढे भाव बंध, त्यांचा आशीर्वाद आहे आणि नेहमी आशीर्वाद घेत राहा, तो तुम्हाला भगवान चांगला करणार, कधी पण करणार.
आपल्याला उमेदवारी मिळालेली आहे पण विरोधकांना भीती वाटलेली आहे, त्या संदर्भात काय सांगा?
विरोधाला काय त्यांच्यावर काय मुद्दाच नाही. आज भाजपानी, मोदी साहेबांनी सेंटरमध्ये त्यांची गव्हर्नमेंट आहे, स्टेटमध्ये आहे, इथे आहे, आणि ते येऊन करणार काय? बंद गाडीत बसून उपयोग काय? चालू गाडीत बसा, आले तर तिथं काम होणार आहे. काम कुठे होणार आहे? भाजपमध्ये होणार आहे. कारण लोकांचे काम होणार, कारण सेंटरला सत्ता त्यांचे, स्टेटला आहे, तर कामं त्यांचेच होणार आहे. तर तुम्ही पण कुठे का जाणार आहे, ज्या पक्षात जाणार आहे ते तुम्ही चालू गाडीत बसा, बंद गाडीत बसा.
आज महा आज नवीन महानगरपालिका येणार आहे. पनवेलमध्ये एवढा आमदार साहेबांनी डेव्हलपमेंट केला आहे, तलावचं शोभीकरण केलं आहे, आज एअरपोर्ट आला आहे, म्हणजे किती डेव्हलपमेंट म्हणजे तुमचे डेव्हलपमेंट झालं आहे. आता मी पण बिझनेसमॅन, हजार लोक सर्व धर्मीय माझ्याकडे जॉब करतात, सर्व धर्मीय, हे की नाही हिंदू मुस्लिम काय नाही, सर्व धर्मीय लोक माझे घरात आणि चांगले माझे मित्र आहेत. आज तीस वर्षापासून म्हणजे माझे इथं सर्व सर्व जात धर्माचे लोक माझ्याकडे जॉब करतात आणि आजपर्यंत ते मला एक काय म्हणतात भाऊ आहे आणि असे मानतात. हे नाही की मी मालक आहे.
पण आपला स्वभाव म्हणजे दानशूर व्यक्ती म्हणून असं ओळखलं जातं पनवेलमध्ये बघायला गेलं तर. पण आज आपण उमेदवारी घेतलेली आहे आणि जनतेचे प्रश्न अनेक सुटलेलेच आहेत अनुषंगाने.
मी लोक इथं कमवायला येतात पण मी कमवायला नाही आलो. मला मला देवानी भरपूर दिलंय. आम्ही जे जनतेची सेवासाठी आलोय, आम्ही जनतेची सेवासाठी आलोय, माझी सेवासाठी नाही आलो. लोक येतात पण मी नाही आलो. आणि मी जनतेची सेवा करणार, ज्यांच्या जीवावर निवडून येणार त्यांच्यासाठी आपलं हे करणार.
निवडणुकीमध्ये आपण उभे राहिलेले, आपला विजयी झाला होता, परंतु यंदाच्या वर्षी इक्बाल साहेबांना तिकीट मिळालेली आहे. या अनुषंगाने आपल्याला कसं वाटतंय?
एकदम बरं वाटतो आणि माझा भावच आहे तो, मला अजिबात काय प्रॉब्लेम नाही झालेला आहे आणि मी स्वतःहून त्याचं काम करणार आहे आणि ही सीट हंड्रेड पर्सेंट बिनविरोध लागणार आहे. समजलं ना? ही सीटला अजिबात धोका नाही आहे आणि हे यांचं पण काम आहे, माझं पण काम आहे. तिथे वॉर्डामध्ये मी स्वतःहून त्यांना बोललो, अगोदरच बोललो होतो, तुम्ही उभं राहणार तर मी तुम्हाला तिकीट मी सोडणार आणि मी सोडून टाकला. हे स्वतःहून बोलले मला की असं असं आहे, देऊन टाकला मी. समजले ना? तर आता आम्ही जे काम केलेलं आहे वार्डामध्ये कुठलेही नगरसेवकने इतका काम नाही केलेलं आहे. केलं असेल नगरसेवकांनी पण इतकं काम आमची आमचे इतना इतका काम कोणी नाही केला आणि इक्बालभाईचा सपोर्ट होता, याकरता मी ते काम भरपूर काम केला. शालेला प्लॉट पण घेऊन दिला. आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी आम्हाला मदत केली, परेश शेटने आम्हाला मदत केली. जे पण काम आम्ही नेतो ते काम आम्हाला कधीही हे बोलत नाही होते की आमदार साहेब की हे कशाला आणलं, हे कशाला नाही, अजून आणा. त्यांना खुशी होतो की बाबा हे काम नगरसेवक कामं आणतात आणि दुसरे नगरसेवक जे झोपले होते त्यांना मग तिकीट नाही दिली, असा झालेला आहे. समजले ना? आज इक्बाल शेठ आहे, इक्बाल शेठ लोकांना गरिबांना वाटतात आणि असा नाही की इलेक्शन आलं तर वाटणार आहे असं काही नाही. अगोदर पण ते वाटत होते आणि पुढे पुढे पण वाटणार आहे.
बघायला गेलं तर काँग्रेसचे नेते आहेत लतीफ शेख, हेही इक्बाल भाईंचं नाव ऐकल्यावरती त्यांनी तिकीट आपली उमेदवारी माघारी घेतलेली आहे. त्या संदर्भात काय मत आहे?
माघारी घेतली आता तुम्ही हंड्रेड पर्सेंट बोलता काय? हंड्रेड पर्सेंट बोलता की ते माघारी घेतले?
चर्चा चर्चा सुरू होती त्यांची.
चर्चा सुरू तर नाही आम्ही तर लढणारच आहे, आम्ही लढणार आहे.
आज समजून येईल, तीन वाजता समजून येईल.
आम्ही फॉर्म आता भरणार आहे आणि त्यांच्या विरोधात आम्ही लढणार आहे. और काँग्रेसचा काय आता तिथे मोल्लेमध्ये अस्तित्व राहिलेला नाही आहे, समजले ना? आता फक्त फक्त आमदार प्रशांत ठाकूर, बीजेपी हेच चालू आहे. ते इक्बालभाईने सांगितलं ना, वरती पण आपले मोदी साहेब आहे, खालती फडणवीस साहेब आहे.
हा बॉटल इकडे साईडला टाका सगळे.
आता इथे कोण महापौर बनणार ते वर वरची वाला माहिती पडणार.
पाटील साहेब, काय सांगाल, आज उमेदवारी आपण अर्ज भरत आहात. बघायला गेलं तर आपण पण विकास कामे भरपूर केलेले आहेत. त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने आपल्यावरती विश्वास ठेवत आज तुम्हाला तिकीट जाहीर केलेली आहे. नक्की काय?
भारतीय जनता पार्टीने माझ्यावर विश्वास ठेवून तिकीट दिलं आहे. मी पहिला आमचे मार्गदर्शन करणारे आमचे ठाकूर साहेब, आमचे खंबीर नेतृत्व प्रशांतदादा, परेशदादा आणि जिल्हा अध्यक्ष अविनाश कोहली साहेबांचा पहिला मी आभार मानतो. वर आता दिलेले उमेदवार आहेत आमच्यासोबत इक्बाल भाई आहेत, दानशूर व्यक्ती अशी त्यांची ओळख आहे आणि मोल्ल्यामध्ये त्यांचं चांगलं वजन आहे. परत मधल्या पट्ट्यामध्ये मयुरेश नेटकर, त्यांचे मिसेस रेणुका मयुरेश नेटकर, सारिका भगत आणि मी सतीश पाटील असे चार उमेदवार दिलेले आहेत आणि पूर्ण प्रभागाचा समतोल राखण्याचा प्रयत्न पक्षाने केलेला आहे या इलेक्शनमध्ये. तर आम्हाला सर्वकडे विकास करण्यासाठी आमदार साहेबांच्या आणि परेशदादांच्या थ्रूने नक्कीच आम्ही विकास करण्यासाठी प्रयत्न करू.